तर चला मैत्रिणींनो, सकाळचे वाजलेले आहेत 6. तर मी करून घेत आहे आता. आज जायचे, आज पिलूची परीक्षा आहे, थोडी गडबड आहे, त्याच्यामुळं हे आता गोबीची भाजी करायची मला. कढई ठेवली आणि आपले सकाळी सकाळी लिंबू पाणी घेण्यासाठी हे पाणी ठेवलं आहे मी गरम करायला. हे आपले लिंब. हे आता भाजीसाठी गोबीची भाजी व्यवस्थित आहे का धुवून घेतली अशी मस्त. टोमॅटो, कढीपत्ता, कांदा आणि आपली अद्रक लसूणची पेस्ट संपत आली. आता ही करायची त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करेल. खूप मस्त आहे, 2 महिने अजिबात काही होत नाही पेस्टला, जशाला तशी राहते आहे. तर चला मी फोडणी देऊन घेते आता भाजी. आपलं पाणी बी गरम झाले, मिस्टर बी उठले तर त्या दोघं बी घेतात आम्ही अर्धा अर्धा लिंबू. हे पहा असं मस्त असतंय सकाळी सकाळी आपलं हे. माझं डेलीचं रुटीन आहे मैत्रिणींनो, खूप छान आहे. मी जसं इथं आजीकडं आले ना तसं 4 वर्ष झालं मी हे लिंबू पाणी घेते. ह्याचा रिझल्ट पण खूप छान आहे या, तुम्ही पण घेऊन बघा, मस्त वाटतंय. आपलं पोट साफ व्यवस्थित होतं या मस्त असं. आणि लिंबामध्ये विटॅमिन सी असते, त्याच्यामुळं आपल्या आणि थंडी आता तर थंडी चालू व्हायली, थंडीमुळं तर गरम पाणी अजूनच चांगलं आहे. कांदा घालून घेतला, पाणी गरम झालं आहे, आता कोमटच होऊ द्यायचं. गॅस बंद करून घेते. आपली पेस्ट कधी पेस्ट नंतर टाकायची, अगोदर टाकली ना तर जळायसारखा असा वेगळाच वास येत आहे त्याला आणि पूर्ण जळून जाते ते. लसूणही मी तुम्हाला दाखवलं ते गेल्या व्हिडिओमध्ये, लसूण बी मी 1 किलो आणला आहे आता. तर अर्धा किलो त्याच्यातला लसूण आणि पाव किलो अद्रक. अशी पेस्ट जर केली तर 2 महिने 2 महिन्याच्या वर जाते. आपण कसं वापरतो त्याच्यावर आहे ना. चला आता हे मी आता गरम पाणी घेते. भाजी कांदा वापते तोपर्यंत कणिक टिंबून मी घेते, गरम पाणी घेते. तर चला नाश्त्याला स्वयंपाक झाला, गोबीची भाजी पोळ्या झाल्या. आता नाश्त्यासाठी मी हे असं शेवयाचा भात करत आहे. रेडीमेड शेवया आहेत पण खूप मस्त आहेत हा, छान शेवया. काय हो चार्जर का?
चार्जर आहे का? वायर छोटंसं दिसायले.
हाय हाय, थांबा देते 1 मिनिट.
माझ्या पिशवीत नाही.
नाही, चार्जर विचारू लागले. रात्री मी चार्जर काढलं होतं पिशवीतलं, चार्जिंगला लावलं होतं, चार्जर ठेवावं लागेल आता. तर हे तेल टाकले ह्या काय त्याच्यासाठी, त्या भातासाठी तिकडं हे टोमॅटो, कांदा, हे गाजर कंपल्सरी असते आपल्याकडं, हे मिरच्या, कढीपत्ता आणि हे काजू आहेत, 1चे 2 करून घेतले. तर हे पण बघा कसं छान भाजले. आता गॅस बंद केला आहे, गरम तव्यावर होऊन जाते. जिरे मोहऱ्या, ही आपली उडदाची आणि हरभऱ्याची डाळ घालायची कंपल्सरी, छान लागते मस्त, चवीला पण खूप छान लागते भात. गॅस कमी करते थोडासा. अगोदर मिरच्या, काजू पण घालते. काजू तळून जरासे लालसर झाले ना तर चव पण छान लागते त्याची. मस्त चवीला छान लागते. आणि कढीपत्ता, गाजर हे कम्प्लिटली असतंच आहे आपल्याकडं. मस्त असं छान सुंदर असा भात होतोय. गोड भात पण ह्याचा खूप मस्त होते मैत्रिणींनो. तर मला आता नाश्त्याला करायचे, गोड खात नाही एवढ्या सकाळी कुणी, त्याच्यामुळे मग बघा छान मस्त असं वाफलंय सगळं. त्याच्यात काही लाल तिखट वगैरे काहीच नाही, मला हिरव्या मिरच्याचा करायचा आहे. तुम्हाला काळा मसाला थोडंसं तिखट घालून करायचं तसं पण करू शकतात, पण मुलांना हे आवडतं आहे त्याच्यामुळे मी असंच करते. बस एवढं पाणी बस होतं ह्याला. छान असं आपल्या वरवर पण मस्त असं ब्राऊन कलरवर भाजून घेतलं आहे मी. मीठ घालते आता थोडंसं, त्याच्यात बाकी काहीच घालायची गरज नाही आहे. हे पाय, त्याला उकळी आली की हे ह्याच्यात टाकून द्यायचं, झाला आपला नाश्ता. बाहेर आले, बाहेरचा पण सडा वगैरे झालेला आहे, रांगोळ काढून घ्यायची आता. सगळं झाडून वगैरे पूर्ण गच्ची अशी झाडून घ्यावं लागते सकाळी सकाळी. मस्त झाडून झालं आहे, सडा झाला आहे, आता रांगोळ काढून घेते. ते दारात रांगोळ अशी काढून घेतली, दोन्ही बाजूला दोन स्वास्तिक, तर मध्ये छोटंसं फूल आणि इकडं रांगोळी आपली. मैत्रिणींनो, रांगोळ तुम्ही कुठलीही काढा किंवा नाही काढा, पण हे आपले स्वास्तिक जे असतात ना, तर हे मी तर म्हणाल रांगोळ काय नाही काढली तरी चालेल, पण असे स्वास्तिक मात्र दोन्ही बाजूला काढत जा. बाकीची रांगोळ नाही काढली तरी चालती, कारण स्वास्तिकचं खूप खूप महत्त्व आहे मैत्रिणींनो. हे आपले पावलं खूप छान बसले, तर त्या दिवशी मी आणले होते ना मार्केटमधून, ती इकडे छोटीशी आपली रांगोळ. चला नाश्त्याला देते आता, बाहेरचं बी आवरून घेतलं सगळं. तर झाला नाश्ता झाला सगळ्यांचा, आता एवढा राहिला आहे, हे आता असते माझ्यासाठी. बघा कसा मोकळा मोकळा भात होते, असं चिकट होत नाही काही नाही, आणि खूप चवीला पण छान लागते बघा मैत्रिणींनो. तर चला आता हे काय करते मी ह्याच्यात काढून घेते. तर बघा आज मंगळवार होता, आपलं कुंचंबी भरून घेतलं मंगळवारचं. मंगळवार, शुक्रवार, आमुषा, पौर्णिमा असे कुंचम भरते मी. ते तेला तुपाचा दिवा, आपला धूप बत्ती सगळं झाले. आणि कलश पण मी आज मंगळवार होता म्हणून पाणी बदललं, कलश साफ करून घेतला, पूजा करून घेतली मैत्रिणींनो. हे आपल्या शेंगदाण्याचा लाडू केले, त्याचा नैवेद्य दाखवून घेतला. ही झाली आपली सकाळची पूजा वगैरे छान झाली. आता वाजलेत 9, आज आहेत आता पिल्लूची परीक्षा आहे, तर आता खाली जायचं आहे आजीकडं, आजीचा स्वयंपाक करायचा आणि मग निघायचे, जरा लवकरच जायचे आज. तर हे आपल्या इकडं स्वामीचा दिवा, नैवेद्य, धूप दीप सर्व असं बघा झाली आता पूजा, ते झाली व्यवस्थित, सर्व घासून ते घेतलं व्यवस्थित मस्त. तर छान वाटायले देवापाशी मस्त असं.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. तर आज आहे पिल्लूची परीक्षा, तर आम्ही निघालो. खूप लांब जायचं आहे, 2 ते अडीच तास लागतात मैत्रिणींनो. 2:30 वाजता पेपर आहे, आता वाजले तर 11. तर आम्ही निघालो. हे पहा, सगळी तयारी, पूर्ण डबा वगैरे करून घेतला आहे. घरी कुणीच नाही आहे, तर आम्ही जायलोत. असं खेडगाव असल्यासारखं काहीच भेटत नाही आहे तिथं. चहाच्या हॉटेललासुद्धा 1 किलोमीटर जावं लागतं आहे, असं ते गाव आहे. त्याच्यामुळं तिला एकटीला कसं पाठवायचं? झाला उद्याचा लास्ट पेपर आहे तिचा, त्याच्यामुळं. तर चला, मी चालले मैत्रिणींना, आवरलं आहे सगळं आता. चला, जर टाईम भेटला तर तिथलं पण शेअर करते तुमच्याशी. चला बघा, सकाळी 11ला गेलो, आता वाजलेत रात्रीचे 8. आता आलोत घरी. येईपर्यंत हे का मालकानं खिचडी केली ह्याच्यात मस्त अशी. मी दिला ह्याच्यात भात फोडणी, थोडा भात होता ते. आणि ह्याच्यात आणली जिलेबी, जिलेबी आणली. आता जेवण करायचे तर, कारण खूप उशीर झाला आता, चपात्याची काही कॅपॅसिटी नाही आहे, त्याच्यामुळे भात आणि खिचडी ह्याच्यावरच भागवायचं आहे. आणि इथं करायला ते पालकाची भजी. आम्ही उशी सगळी तयारी केली होती त्यांनी. हे बघ, पालक भजी बनवली तर खूप मस्त असे छान, माझ्यापेक्षा छान बनविते. तर बघा कशी वाटली रेसिपी पालक भज्याची, कारण त्यांनी अगोदरच काढली तर त्याच्यानं तुम्हाला दाखवायला काही हे नाही आहे मैत्रिणींना. पीठ वगैरे सगळं आधीच काढून घेतले. आला असे पालकाचे पानं घेतले तर मोठे मोठे. हे पीठ आहे, हे तेल आपलं असं तळायले छान असे. हे पहा, तर बघा कशी आमची रेसिपी कशी वाटली पालक भज्याची. लय उशीर झाला आहे, आता झालं की जेवण करायचं आहे. तर बघा मैत्रिणींना, कसा वाटला माझा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.